BULDHANA जिल्ह्यात काल सर्वदूर मुसळधार पाऊस बरसला. यामध्ये सिंदखेड राजा तालुक्यातील बीबी, पिंपरी खंदारे, खडेगाव या परिसरामध्ये शेकडो एकर जमीन खरडून गेली आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शिवाय पुराचं पाणी घरात शिरल्याने अनेक नागरिकांच्या घरातील साहित्याचंही नुकसान झालंय. आमदार मनोज कायंदे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांना धीर देत तात्काळ संपूर्ण नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत.
विठोबा नामदेव कायंदे, गाव देवगाव कोळ, शिवार कुंभीफळ. 4 तास पाणी चालला. ही पराठी बंदी जमीन दुरुस्त झाली. इथं आलो मी काल 11 वाजता, तर इथं याचं मला वाहून जायचं घेऊन लागलं. पाणीच पाणी. हे बंद आहे, खंगळून गेलं आहे. याची शासनानं भरपाई करावं.
12 घंटे पाणी होता इकडं, लय नुकसान झाली भरपूर. पुन्हा खदान्या पडल्यात. इथं याचं भेवाटू लागलं काल. आले तर मी तर असं खाली येत आहे ना, भेवाटू लागलं पुराचं हे व्हायचं, सारी नुकसान झाली. भरपाई करून द्या बापा एवढी.
खरं तर गेल्या 100 वर्षात एवढा पाऊस झाला नसेल एवढा पावसाची काल त्या ठिकाणी नोंदही झाली आणि तशी परिस्थिती संपूर्ण परिसरामध्ये लोणार तालुका असेल, सिंदखेडराजा तालुक्यातील काही भाग असेल, म्हणजे मलकापूर पांगरा मंडळ आणि अंजनी मंडळ या दोन प्रमुख मंडळामध्ये खूप मोठं नुकसान या परिसरामध्ये झालेलं आहे. त्याची पाहणी आज सकाळपासून आम्ही सर्वजण करतोय. SDO साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी असतील, BDO असतील, हे सर्व मंडळी आणि गावकरी मंडळी, शेतकरी मंडळी. तर आता जुन्या लोकांचं असं सांगणं झालं की 100 वर्षात एवढा पाऊस त्यांना कळतं तोपासून पाऊस झाला नाही. एवढा पाऊस काल एका दिवसामध्ये एक सकाळी 8:30पासून तो पाऊस सुरू होता तर रात्री 9पर्यंत 8 वाजेपर्यंत तो पाऊस त्या ठिकाणी सातत्यानं सुरू होता आणि एवढा जोरात होता की ढग फुटी म्हटल्यापेक्षा ढगफुटीपेक्षाही रुद्ररूप त्या पावसाचं त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून आज आम्ही सर्वांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी पाहणी करतोय. समृद्धीच्या खालचे जे सबवे असतात त्यामध्येही अनेक ठिकाणी पाणी साचलेलं, गाळ साचलेलं त्या ठिकाणी आढळला. लोकांचं जनजीवन त्या ठिकाणी विस्कळीत झालं. घरामध्ये अनेक गावामध्ये त्या ठिकाणी पाणी घुसलं, घरांचं लोकांचं अस्तव्यस्त त्या ठिकाणी आयुष्य त्या ठिकाणी झालं. तर त्यामुळं आपण तात्काळ पंचनामे करून सरसगट कशी लोकांना या शेतकरी वर्गाला मदत कशी देता येईल असा प्रयत्न आपण करणार आहोत आणि सरसगट या ठिकाणी सर्वे करून नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे तशा पद्धतीच्या आपण सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत.